त्यापासून सर्वच मान्य मंच नाईक यांचा साजरा संपन्न होत आहे आणि त्याप्रसंगी उपस्थित असणारे आमचे लोकप्रिय आमदार विरोधी नाईक असतील अरुण भाई आमचे नेते अरुणभाई कोबळकर असतील काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर भाई असतील शिवसेनेचे प्रमुख संदेशभारकर असतील राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख अध्यक्ष अमित सामंत असतील आमचे नेते प्रतिजी सामंत असतील अनंत केळणकर असतील आमचे काका मुरलीधर नाईक त्यानंतर अध्यक्ष जिल्हाध्यक्ष विनय तामणकर सुगंधा साठव्या आणि तसेच महिला दिला आमच्या निलमबाई पालवत आणि सर्व उपस्थित म्हणजे गेले तेहतीस वर्ष हा कार्यक्रम येणारे

आम्ही सक्सेसफुल दाखवला त्यानंतर स्पर्धा असो मॅटाकॉन सारख्या स्पर्धा असो विभाग चित्रकला स्पर्धा असो आपण स्पर्धा आम्ही स्पर्धा स्पर्धा या कार्यक्रमा घेतल्या तसेच धनवंतांचे सत्कार असो महिला बचत्रकारांचे सत्कार असो ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असो आणि दरवर्षी होणारा रक्तदान शिबिर असो ते आम्ही कायमच करत आलेलो गेले बत्तीस वर्ष हे सामाजिक मांड घेऊन आम्ही करत आलेलो ज्यावेळी सुंदर बँकेचा वारसा जपताना त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली त्यांनी जी आम्हाला त्यांनी लहानपणे शिकवण दिली की सामाजिक भान ठेवून सामाजिक कार्य करून त्यानंतर समाजाचं भान ठेवून त्यांचं राजकारणात येऊ काही राजकारणात आल्यानंतर त्या सामाजिक भान ठेवलं पाहिजे हा त्यांचा वारसा आम्ही त्या ठिकाणी जपतो तर म्हणजे तेहतीस वर्षा या ठिकाणी येणारी न चुक येण्यासुद्धा मंडळी आहे त्यांचं नाईट कुटुंबियांच्या वतीने मी बरोबरच आभार आभार व्यक्त करतो आबा दुकानं असतील आपू पटेल असतील उदेसाहेब असतील परबसाहेब असतील आणि अशी अनेक मंडळी शाळेबाई साहेब असतील भास्कर असतील आणि या सर्वच मंडळी ही न चुकता या कार्यक्रमाला हजर भरतात त्यांचं अभिमुख लवले आमच्याकडे पांढऱ्या पांढऱ्या असतील हे सर्वजण जण खूप गरजेचं आहे सामाजिक भांड ठेवलं पाहिजे कर्तव्य वाढ करून त्यानंतर लोकांमध्ये जाऊन लोकप्रतिनिधी होण्याची एक प्रथा म्हणजे सामाजिक भांडण सामाजिक कार्य करताना सामाजिक कार्य करताना नंतर राजकारण आणि सामाजिक कार्य पहिलं आणि त्याच्यानंतर राजकारण राजकारणामध्ये सांग आपलं निश्चित करण्याची एक प्रथा त्यावेळी पण होती असे ते आहे तर मी सांगेन की आता इथे मुंबई पण बसले आहे पण बसले पण आता माझ्याकडे चर्चा आहे की सरपंच सभाच असते तर दहा लागतात नगरसेवकायचं असेल नगर तर पंधरा लागतात जिल्हामध्ये सदस्य असेल तर चाळीस लाख लागतात आणि असेल तर काही वीस कि लागतात प्रथा या ठिकाणी पडलेली आहे पण सामाजिक भान ठेवून जर काम केलं समजा हीच प्रथा आपण चालू ठेवू तर सामाजिक काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळणार नाही सामाजिक मसात असणाऱ्यांना प्रोत्साहन मिळणार नाही त्यामुळे आपण जो लोकप्रतिनिधी निवडतो तो सामाजिक भान ठेवण्या निवडवा म्हणजे तो मदतीला येईल कोण कोणाचं रेशन कार्ड कशाला कोण नळक्या कशा लागेल कोण कोणाचे सरकार कशा लागेल ही जी आज आज जे राजकारणा मंडळी हे भाग जपलं पाहिजे येत्या काळात अशी लोकप्रिय आपण दिली पाहिजे इथे ते समाजाचं समाजाचं काहीतरी असं म्हणून काम करत समाजात काही वागतं त्याच्यामध्ये आपण त्याला

मी नाईक कुटुंबियाच्या वतीने सर्वच बचत करण्याची जे आलेली महिला आहेत मनोमांचा सत्कार करणारे आपले जे सर्व विद्यार्थी आहेत आणि रक्तदान करणारे जे सगळे मंडळी आहेत त्यांचं सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद